मंडळी, बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणात महत्त्वाची Update आता समोर आली आहे. या प्रकरणात आवादा एनर्जी कंपनी बाहेर चहाच्या टपरीवर चहा पिणाऱ्या प्रत्यक्षदर्शीचा जबाब नोंदवला गेलेला आहे. या खटल्यात हा जबाब महत्त्वाचा ठरणार आहे. या जबाबामुळे आरोपीच्या अडचणी वाढणार आहेत. खंडणी मागितल्याचा प्रत्यक्षदर्शी व्यक्ती हा ठरला आहे. सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता सुदर्शन घुले त्याच्या साक्षीदारासोबत आवादा एनर्जी कंपनीच्या गेटवर पोहोचला. या दरम्यान त्याने गेटवरील वॉचमॅनला शिवीगाळ केली. त्याचवेळी कंपनीचे अधिकारी शिवाजी थोपटे तिथे दाखल झाले. त्यांना सुदर्शन घुले याने वाल्मिक कराडचा माणूस आहे, कंपनीसाठी ठेवायचे असेल तर दोन कोटी रुपये खंडणी आणायला द्या, अशी धमकी दिली. त्यावेळी सरपंच santosh deshmukh घटनास्थळावर दाखल झाले आणि सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदाराला कंपनी बंद करू नका, गावातील लोकांना रोजगार मिळू द्या, अशी विनंती करू लागले, असे कंपनी बाहेर चहा पिणाऱ्या व्यक्तीचे व्यक्तीने सांगितले. santosh deshmukh यांनी यांची विनंती सुदर्शन घुले याने ऐकली नाही. उलट सरपंच तुला बघून घेऊ, तुला जिवंत सोडणार नाही, अशी धमकी दिल्याचा जबाब त्या ठिकाणच्या चहा पिणाऱ्या प्रत्यक्षदर्शी व्यक्तीने दिला आहे. या जबाबामुळे आरोपीचे पाय आणखी खोलात जा जात आहेत. दरम्यान या खटल्याबाबत बोलताना धनंजय देशमुख म्हणाले, संतोष अण्णा यांच्या हत्येचं प्रकरण न्यायप्रविष्ट झाले आहे. सुनावणी सुरू झाली आहे. या दरम्यान जे काही युक्तिवाद झाला त्यातून संघटित गुन्हेगारी समोर आलेली आहे. मी आधीपासून म्हणत आहे की हे सगळे आरोपी एकच आहेत. अपहरण, खून करणारे आरोपी एकच आहेत. या आरोपींनी अपहरण करून हत्या केली आहे. त्या संदर्भात उज्ज्वला निकम यांनी स्पष्ट शब्दांमध्ये प्रसार माध्यमांना आपली प्रतिक्रिया देखील दिलेली आहे. आता या प्रकरणातील सर्व आरोपींना फाशी झाली पाहिजे. हे सगळं प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चाललेलं पाहिजे, अशी आमची मागणी असल्याचे धनंजय देशमुख यांनी म्हटले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.